राधे कृष्णा कृष्ण कृष्ण.
राधे, तू माझं स्मरण केलंस, मी इथं आलो.
आणि ह्याचं मरण केलं म्हणून हा आला.
हो. राधाबाई,
हा तिथे असंच मला
अर्थात माझी इच्छा आहे. हे देव, हे व्यवस्थित झोप का? व्यवस्थित झोप आहे का?
अरे झोलाला पाय लावले.
हा हा, व्यवस्थित.
काळा पक्ष्या तू.
या दोष माझा नाही, या दोष वातावरणाचा आहे.
हा हा
होय होय होय. इथं काळोख झाल्यामुळं आपल्या डोळ्यासमोर काळोख आलाय आणि म्हणून मी तुला काळा.
हा.
कित्येक दिवस झाले कृष्ण नामस्मरणाला बंदी घातल्यापासून आतापर्यंत मी माझ्या नामानं कधी मुखानं उच्चारण कधी केलं नाही. पण तरी सुद्धा अधिक क्षणोक्षणी माझ्या हृदय मंदिराच्या ठिकाणी असणारी कृष्णाची मूर्ती, माझ्या केशवाची मूर्ती मी क्षणभर सुद्धा माझ्या नजरेसमोरून जाऊ दिली नाही. पण आज तर मनोमनी मला असं वाटतं की त्या माझ्या नंदकिशोरानं, त्या माझ्या मुकुंदानं, त्या माझ्या केशवानं, माझ्या माधवानं मला अगदी मनोमनी दर्शन द्यावं असंच मला वाटतं. हो, असंच मला. नंदकिशोरा चित्त चकोरा, नंदकिशोरा चित्त चकोरा, गोकुळ तारा मनमोहन तू. नंदकिशोरा चित्त चकोरा, गोकुळ तारा मनमोहन तू. बावरी राधा मी ब्रिजबाला, प्रेम रसाची ओढ जीवाला. बावरी राधा मी ब्रिजबाला, प्रेम रसाची ओढ जीवाला. कृष्ण कन्हैया मनमोहन तू. नंद किशोरा कृष्णा कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पानातली वेली तू, बांधीचे डोळ्यातील ठेसी तू. पानातली वेली तू, बासरी गोकुळ या सचिवानी मोहुनी गेले, पाहुनी तुझला मी तुझी झाले. वासुदेवानी मोहनी गेले, या तुझवानी मोहुनी गेले, पाहुनी तुझला मी तुझी झाले. कृष्ण कन्हैया मन मोहन नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मन मोहन नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मन मोहन कृष्णा कृष्णा हरे कृष्णा राधे कृष्णा हरे हरे, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, कृष्ण कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण.
राधे, तू माझं स्मरण केलंस, मी इथं आलो.
आणि ह्याचं मरण केलं म्हणून हा आला.
हो.
दादाबाई,
हा जिथं आहे तिथं तू आहे.
अगं तसं नाही, पण मी काय म्हणालो, माझं मनन केल्याशिवाय मी येणार नाही.
काय काय? नाही नाही, मला ठाऊक आहे.
<laughs> ए इंद्रा,
काय काय
हा
आपण असं करूया, तुझं मनन करत होती म्हणून तू आलास, आता माझं काय
काय करूया? होय हो, तुझं मरण करूया ना. जाता जाते. एक काम कर, आता तू या द्वारावर बैस.
काय करू? हे इथे
जर का अभय दादा आला
हो,
हा हाच नाही आला
तर फक्त हाक दे. मग
हात दे हा बाबा.
काय माझ्या मानगुटीवरच पाय देणार,
नाही चिंता करू नको.
ए
द्वार उजेड आहे
शिल्लकच ठेवणार नाही.
कुणी येऊ दे.
हा म्हणून इथे थांब.
ना, इथं उजेड आहे. होय, इथंच थांब, द्वारावर राहा.
पेंद्या, ए पेंद्या, माझा कृष्ण आणि तू इथं आहे हे कुणालाही माहित नाही.
हा नाही नाही, हा
कुणाची जरी चाहूल लागली काहीतरी संकेत करा, नाहीतर खोटा.
तू हाक मारायला नाही, फक्त बघून या ते हाक मारायला, कळलं का?
मी आहे ना आता. हा होय होय,
इथं थांब.
कृष्णा,
आवडत नाही
राधे, काय मला आणि सुद्धा ना माहीत, कळलं का?
ए केशवा, किती दिवस झाले तुला पाहिलंच नाही रे. माधवा, मुकुंदा, ए माझ्या श्रीहरी, तुझीच वाट पाहत होते मी.
काय काय?
तुझं दर्शन मी केव्हा घेते असंच मला.
द्वाराला पायच लावून
अर्थात माझी इच्छा आहे. अरे हे व्यवस्थित झोप का?
अरे द्वाराला पाय लावले, कुणी आला तर समजायला.
हा हा, व्यवस्थित लावून ठेव. एक लक्षात ठेव, ज्या अर्थ तू माझं स्मरण केलंस त्या अर्थ मी इथं आलोय.
काय हो, कसली इच्छा?
अर्थात माझी इच्छा आहे तुझ्या मृदू मांडीवर मला विश्रांती घ्यायची आणि कुणी जरी आलं असेल मला उठवायचं नाही, कळलं?
एवढंच ना, कुणी आलं तरी नको. चालेल.
चल हो दे, हा हो द्या.
स्पर्श
थोडक्यात.
रेशमी हा शहारा बोलतो स्पर्श हा रेशमी शहारा बोलतो सूर हा ताल हा देह वेडा डोलतो सूर हा ताल हा देह वेडा डोलतो रात राणीच्या रात राणीच्या देह माझा चंद्र आज साचला आज साचला चंद्र आज साचला आज साचला.
अरे कोणी तो
काय झालं? द्वारावर कुणी आहे का?
माझ्या मानकुटीवर पाय पडणार आता.
काय
याला झाकून ठेव,
नाही, तुम्ही तुम्ही असं सांगू नका. माझं सौभाग्य आलंय.
अरे माझा
याला झाकून ठेव, याला झाकून ठेव.
नाही, पण तू कुठे जाणार आहे?
तू चिंता करू नकोस, त्याला झाकून ठेव.
अरे माझा काहीतरी गेला.
पेंद्या हलू नकोस हा? एक अवाक्षर सुद्धा बोलू नको. कृष्णा,
राधे, त्यांनी सांगितले वेळेला दार उघड. अगं दिवा लावा.
उघड, चिंता करू नकोस, जा, घाबरू नकोस, जा.
राधे, अगं कित्येक वेळ झाला या द्वाराच्या ठिकाणी एकसारखं तुला आवाज देतोय.
आपलीच वाट पाहत होते.
काय म्हणतेस?
कुठे होता तुम्ही?
माझीच मार्ग प्रतीक्षा करत होतीस?
म्हणून वाट
सांग किती वेळ झाला?
आवाज कसला येत होता?
कसला आवाज? माझाच आला आणि आवाज नाही का कोण नाही,
हा हा, काय म्हणते
कुणीच नाही, मी एकटीच आहे इथं,
राधे? तू एकटीच आहेस?
एकटीच आहे. हो, एकटीच आहे.
राधे, खरं सांग.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः.
राधे, हे काय? अगं ध्वनी कसला येतोय?
नाही नाही, म्हणजे तिन्ही सांजेची वेळ झाली, मला दिवे लागले नाहीत म्हणून तुम्ही शंका करता का?
हा,
अहो, दिवे लावले होते, काय सांगू, एक वाऱ्याची मंद चुणूक आली, सारे दिवे विझून गेले.
काय
हो,
काय म्हणते?
काय? हो, कोणी नाही.
हे
हो,
काही सांगू नको.
हो,
तिने सांगितले वेळ दिवे लावले होते.
कोणी नाही,
काय काय
गेला रे अनेदा,
कोणी नाही. हो, नाही नाही, इथं कोणी नाही.
सांगा तू इथं.
मी तुम्हाला सांगते ना, इथं कोणीच नाही.
राधे, राधे, ते मी ऐकले ते सत्य आहे.
काय?
कारण तुला मी प्रथमच सांगितलं होतं, कृष्ण नामाला बंदी, कृष्ण नामाला बंदी. होय ना?
पण मी, हो, पण मी कृष्णाचं नामस्मरण नाही केलं. मी खरंच सांगते तुम्हाला, माझ्या महालात कोणी नाही.
काय काय सांगते चांडाळे? मी ऐकले ते काय?
नाही, मी तुम्हाला खरंच सांगते, माझ्या
मी ऐकलंय ते काय? ऐकलंय ते काय? ऐकलंय? तुला शासन झालंच पाहिजे.
नाही.
अलेदा गेला.
बाबा,
हे कितना
हे काय राधे, तू तुझ्या पतीने परमेश्वरासमोर एक सत्य बोलते. सांग, नवऱ्याचा शब्द न मानणारी स्त्री, नवऱ्याचा शब्द न मानणारी स्त्री कोणत्या अपमानाला पात्र होते?
मला क्षमा करा स्वामी, आपण मला आज्ञा केलेला असताना सुद्धा मी कृष्णाशिवाय नाही राहू शकत.
काय म्हणलीस? तुला शासन झालंच पाहिजे. ऐक,
गेला की का?
मी या सारा मद्रवासियांना सांगतोय, कृष्ण नामाला बंदी, कृष्ण नामाला बंदी.
याचं काय कारण?
आणि माझ्याच घरात हे तू इथं का राहिलास? तू इथं का?
अलेदा
पेंड्या जा, पेंड्या जाय तू.
ए काय तो तू जिथं असतो तिथं कृष्ण असतो, होय ना?
नाही, मी आजाद आलो होतो, आजाद आलो होतो.
काय ते तू असा झाला होता, हिला स्मरण केलं, कुठे ते आदेश घेऊन आला होता का?
अरे अलेदा, आता तिला
काय ते? काय ते?
इकडे या, मी सांगतो तुम्हाला, ऐका तरी, मी सांगतो तुम्हाला.
काय कोणीच नाही सांगणार. ऐकलं
काय म्हणतोय बघा तरी.
हे बघा अनिलदा, समोर पहा, तिकडे ते पहा, अलेदा हत्ती.
काय म्हणा? समोर हत्ती.
होय, आणि त्याच्या पुढे अलेदा घोडा,
अरे बापरे!
आणि त्याच्या पुढे अलेदा लीला.
ओ
ए!
नाही, मला शासन करू नका.
काय म्हणालीस? होणार कारण या साऱ्याला ओरडून मी सांगतोय आणि तू हे माझे शब्द अमान्य करून चाल तुला शासन झालं पाहिजे याच्यासाठी.
नाही,
कृष्ण नावाला बंदी, होय कृष्ण नावाला बंदी. आपलं कर्तव्य परिपूर्ण करतोय नाही. माझी आज्ञा शिरसावंत म्हणून माझ्या आज्ञेप्रमाणे वावरतोय आणि दुसऱ्या बाजूला
आहे.
अनाय, हा काय प्रकार?
महाराज,
कोण आहे ही स्त्री?
ही माझी भार्या राधा.
काय तुमची भार्या राधा?
हा
असा काय अपराध घडला तिच्या हातून जेणेकरून तुम्हाला तिला या दरबारात आणावं लागलं?
एक त्या शक्तीचा जोकड माझ्या माती दिला, हे पाटीलकीची सडक माझ्या हाती दिला आणि जे तुम्ही सांगलेले शब्द मी माझ्या तळ हातावर घेण्यासाठी सिद्ध होतोय.
हा हा, अर्थात हा हा,
पण ही माझी स्वतःची पत्नी
काय?
कृष्णा शिवाय तिचा एक काही क्षण चालत नाही. आणि याच्यासाठी पत्नी असो, मुलगा असो, कोणी असो, आपल्या सगळे सगळे जरी असले असतील तरी न्याय सर्वांसारखा, न्याय सर्वांसारखा याच्यासाठी हिला शासन झालंच पाहिजे.
हा हा, बरोबर आहे. शाबास, धन्यवाद देतोय तुम्हाला. स्वतःची पत्नी असून सुद्धा सर्वांना न्याय समान. अरे तुम्ही सर्वसामान्य नाही तर यातील आचरती श्रेष्ठ तत्ता देवाई जनः स यत् प्रमाण कुरुते लोकः तद् अनुवर्तते. जसा वर्ततो लोक कल्याणकारी जगी वर्तती सर्वही त्या प्रकारे. आणि ज्याप्रमाणे श्रेष्ठ माणसं स्वतःच आचरण ठेवतात त्याचं आचरण इतरांनी केलं पाहिजे, तसं आचरण तुम्ही ठेवलेलं आहे.
आणि म्हणूनच मी शासन करण्यापेक्षा आपल्या कर्मी शासन होणं योग्य आहे.
हा ठीक आहे, तुम्ही तुमचं काम, तुम्ही तुमचं कर्तव्य इनामी इथपर्यंत पार पाडलेलं आहे. आणि म्हणून जा, मी हिला योग्य शासन देण्यासाठी तयार आहे. जा, आपण आपल्या
ठीक आहे, आपल्या माझ्या मागे आपण समोर जबाबदारी पार पाडण्यासाठी कोणीच नाही,
थोडा वेळ थांबा. जे तुझ्या पतीनं इथं तुझ्या समोर कथन केलं त्याच्यावर तुझं काय मत?
माझं काहीच मत नाही.
मत काहीच नाही.
तुम्ही मला जे शासन द्याल ते शासन भोगायला मी तयार आहे.
म्हणजे कृष्ण नावाला तू बंदी केली नाही सदा सर्वदा तुझ्या मुखातून कृष्ण नाव निघालं, पण तू एक स्त्री म्हणून नव्हे तर तुझा पती एक कर्तव्यनिष्ठ राजनिष्ठ निघाला. त्याच्या कर्तव्याकडे पाहून मी तुला शासन करणार आहे, पण त्याच्याकडे पाहून सौम्य शासन करतोय, नाहीतर देवदंडाचं शासन करण्यासाठी तयार झालो असतो.
कोणतं शासन?
शासन एकच, 3 दिवस, 3 दिवसाची मुदत कारागृहाच्या ठिकाणी, ना अन्न ना पाणी अशा अवस्थेत कारागृहात. आणि समजा तिसऱ्या दिवसानंतर तुझ्या मतात जर परिवर्तन झालं असेल तर तुला जीवदान, नाही तर देवदंडाचं शासन.
मग ठीक आहे, हीच जर आपली आज्ञा असेल तर महाराज तुमची आज्ञा शिरसावजलीय मारून कारावास भोगण्यासाठी जाते मी.
चला चला कारागृहाच्या ठिकाणी. <laughs> ज्याने ज्याने कृष्णाला सहाय्य केलं त्याची अशीच का करण्यासाठी निघाला.
माझे जीवन असेच कार्य माझे जीवन.
ज्या कृष्ण नामस्मरणाशिवाय मी माझा श्वास घेतला नाही ते कृष्ण नामस्मरण बंद व्हावं यासाठी या कारागृहाची शिक्षा मी भोगते. पण मला ठाऊक आहे, मी किती जरी संकटात असले तरी सुद्धा माझा माधव, माझा कृष्ण माझ्यापर्यंत धावून येईल, निश्चितच धावून. माधवा रे माधवा रे माधवा, अनर्थासया कधी रे देवा, अनर्थासया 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 कधी रे देवा, तव निद्रेचा मोह पडावा, तव निद्रेचा मोह पडावा, मोह पडावा. जा जा रे जा
जागरे जाग जागरे जगता सारा, जाग जागरे जगता सारा, जाग जागरे जगता सारा. नशिबाने बघ प्रलय मांडिला, नशिबाने बघ दैवाने बघ, नशिबाने बघ प्रलय मांडला. गाव पावरे जगता सारा, गाव पावरे जगता सारा, गाव पावरे जगता.
वरम ब्रूही वरम ब्रूही वरम ब्रूही. राधे थांबता चल, लवकरात लवकर मामा आहे म्हणा, अगोदर आपल्याला जाणं गरजेचं आहे.
कोण काळा पक्क्या तू?
या दोष माझा नाही, या दोष वातावरणाचा आहे.
हा हा
होय होय होय, इथं काळोख झाल्यामुळं आपल्या डोळ्यासमोर काळोख आलाय आणि म्हणून मी तुम्हाला काळा दिसतोय.
हा हा हा
पण मामा, केवळ माझ्या नाशासाठी अगासूर बकासूर धेनुकासूर पुतणामावशी महाभारतकेशी यांना पाठविलं, तुम्ही स्वतः म्हणून का आला नाही?
का आलो नाही याला कारण आहे.
कोणतं?
अरे तू केव्हा एकदा तुझ्या चरणाने माझ्या प्रयत्न हे मला बघायचं आहे. तू चरणाने तुझ्या इथं आलायस, अर्थात तुला मी आता सोडणार नाही.
हा मग काय करणार आहात? मला माझे राजाशी.
चालेल.
हा पोरखेळ झाला, पोरखेळ झाला, पोरखेळ.
काय झालं म्हणजे तू घाबरलास की काय?
मी घाबरणार नाही हो, मी घाबरणार मुळीच नाही, कारण तुम्ही योद्धे पाठविला होतात ना, त्यांना धूर मीच चालली.
मग हा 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 हा
अर्थात मल्ल.
काय म्हणतोय?
होय, तुमची तयारी आहे, तुमची तयारी आहे की नाही पाहायचंय.
मल्लयुद्ध. अरे माझ्या सुद्धा भाऊ कसे अस्त्रात जाऊ लागले, पाहूया ये रे असा.
या साहेब, मला सुद्धा माहित आहे.
असा कसा?
तो जाऊ नका.
अरे अरे तोल लावू लागला.
मामा,
ए
काय झालं मामा? हवा गेली.
ये जय गोपाल, जय गोपाल,
इच्छित मनकामना सफला संत, इच्छा पूर्ण होईल.
हे गोपाल कृष्णा, तुझ्या मुष्टी प्रहाराने यावेळी जर जर झालो आहे.
हा हा,
माझी एकच इच्छा, चंद्र सूर्य असेपर्यंत तुझ्या नावाबरोबर माझं नाव राहिलं पाहिजे.
अशी कोणती इच्छा? हा, यामचंद्र दिवाकरो, चंद्र आणि सूर्य असेपर्यंत तुमचं नाव माझ्या नावात गुंफण केलं जाईल.
हा हा हा, कोणत्या प्रकारे
ऐका, वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे. झालं का मन समाधान?
झालं?
हा,
देवा गोपाल कृष्णा, येतोय मी, येतो देवा, येतो. जय गोपाल.
राधे, अधर्माचा नाश झाला तरी सुद्धा अरे दादा ये स्वागत आहे.
हे पूर्ण ब्रह्म सनातन,
हा बोला.
कळत नकळत खरोखरच माझ्याकडे अपराध घडला आणि त्या अपराधाची क्षमा म्हणून हा आणि तुझ्या समोर मागतो.
दादा काळोखात राहू नकोस प्रेम, दादा घाबरू नकोस. केवळ चुकाचा मानव न चुकायचो देव.
अगदी बरोबर.
चुकणं विकृती झाली, चूक मान्य करणं ही संस्कृती झाली आणि चूक सुधारणं याला प्रगती म्हणतात.
हा, अगदी बरोबर. हा हा,
प्रत्येकानं स्वजीवनात प्रगती करणं गरजेचं आहे. अधोगतीकडे केव्हाही जाऊ नये. अरे स्वतःची बायको असून सुद्धा इतरत्र स्त्रियांवर तू विश्वास ठेवला, एक गोष्ट लक्षात असू द्या, केवळ यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फलाक्रिया. अरे ज्या घरात स्त्रीला मान सन्मान दिला जातो, केवळ त्या स्त्रीला देवी स्वरूप प्राप्त करून दिलं जातं, त्या घरात देव देवता वास्तव्य करतात.
पण देवा,
पण या उलट ज्या घरात स्त्रीचा अपमान मान खंडना तेजोभंग केला जातो, तिथं सदोदित दुःख क्लेश घृणा ही सदोदित वास्तव्य करत असते.
पण देवा, सत्याचं चोकड माझ्या माते असल्यामुळं जे मी माझ्या जबाबदारी होती आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी अन्याय आणि न्याय अत्यंत सगळे सगळे कोणी असो, न्याय सर्वांना सारखाच असतो ना रे देवा.
हा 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 नक्कीच तुझ्या मनात संभ्रम निर्माण झाला असेल राधे बद्दल लगट करण्याचं कारण कोणतं?
आणि ते हा,
तर राधा म्हणजे सामान्य नव्हे, देवलोकी वास्तव्य करणाऱ्या देवराज इंद्र यांची भार्या म्हणजे शची होय. एकदा ती वैकुंठ धामा देवराज इंद्राबरोबर आली आणि त्यावेळी मी केवळ देवी लक्ष्मीच्या मृदुमांडीवर विश्रांती घेत होतो. त्या शचीला पाहिलं, शचीच्या मनात इच्छा निर्माण झाली की केवळ या वैकुंठीच्या नारायणाचा सहवास आपल्यालाही घडावा, तो सुद्धा माझ्या मृदू मांडीवर विश्रांती घ्यावा, ही तिची इच्छा होती. मनातल्या मनात असते शब्द आमच्या मुखातून बाहेर पडले आणि केवळ तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी या जन्मात देवकी नंदन गोपाल कृष्ण ठरला. आता काय
पण देवा, हे आता राधा म्हणजे माझी पत्नी आहे.
हो,
तो पूर्वजन्मीचा आख्यान सांगितलंय, पण हे सारे मथुरावासीय, सारे गोकुळवासीय हिच्याजवळ पाहताना कोणत्या नजरेने पाहताय?
चिंता करू नका, कारण राधा आणि माझ्यातील नातं हे विश्वाच्या पलीकडचं होतं. राधा आणि कृष्ण यातील नातं कुणालाही कळलं नाही, याच्या पुढे कळलं जाणार सुद्धा नाही. आणि याचं कारण कोणतं असेल? राधा माझी कोण? तर ऐका, जिनं त्या बालपणी मला खेळण्या बागडण्यात सहकार्य केलं ती राधा माझी मैत्रीण हो. एवढाच नव्हे, ज्या ज्या वेळी मी चुकत होतो ना त्या त्यावेळी मला मार्ग दाखवत होती ती राधा माझी गुरु हो. नव्हेच त्या एका मोठ्या बहिणीप्रमाणे माया दर्शवत होती ती राधा माझी बहीण हो. आणि जिना मला मायेचा घास भरविला ती राधा माझी आई हो. अर्थात राधेचं आणि माझं नातं या विश्वात अतूट आहे. एवढंच नव्हे तर राधा आणि मी आमच्या प्रेमाला जो कोणी वेगळ्या अर्थानं पाहिल त्या प्रत्येक मानवाला या कृष्णाचा शाप आहे. आणि तो शाप कोणता असेल तर त्याला जो कोणी राधा आणि कृष्ण प्रेमाच्या नात्याला त्याला अश्लीलतेचे चाळे समजत असेल तर त्याला 72 कोटी रोगाची प्राप्ती होईल, 72 कोटी रोगाची प्राप्ती होईल. नव्हेच तर राधेवरील माझं प्रेम या विश्वात अजिंक्य आणि अमर आहे. मला अनेक नावानं संबोधलं गेलं, पण या विश्वात याच्या पुढं आणखी एका नावानं ओळखलं जाईल.
असं कोणतं नाव?
मला राधेला महत्व ठेवायचंय म्हणून याच्या पुढं पहिलं नाव राधेचं घेतलं जाईल आणि तदनंतर या कृष्णाचं नाव घेतलं जाईल. याच्या पुढे सारे लोक राधा कृष्ण, राधा कृष्ण.